दरम्यान पोलिसांनी सुद्धा या मद्यपी गावठी दादांवर कारवाईचा बडगा उगारलाय. या तिघा तरुणांची आज स्टेशन रोडवरच धिंड काढण्यात आली. ज्या ठिकाणी दादागिरी करून दहशत माजवली तिथंच हे तिघे गावगुंड खाली मान घालून दयेची याचना करत होते. अशा प्रकारे पोलिसांनी कठोर पाऊल उचललं तर नक्कीच गुन्हेगारीवर नियंत्रण मिळवता येईल.
अठ्ठेचाळीस तासांपूर्वी स्टेशन रोडवरील विनस कॉर्नर चौकात केएमटी बसवर दगडफेक करून दहशत माजवण्याचा प्रयत्न करणाऱ्या त्या तिघा गुंडांना आज पोलिसांनी वठणीवर आणलं. अभिषेक घोडके, आसिफ नायकवडी आणि ओंकार चौगले या तिघांची पोलिसांनी धिंड काढली आणि कशा प्रकारे गुन्हा केला हे त्यांच्याच तोंडून वदवून घेतलं. कुठं आणि कशी दगडफेक केली हे सांगताना त्या तिन्ही मस्तवाल तरुणांचा रुबाब पुरता उतरला होता. दरम्यान या तिन्ही संशयितांनी पोलीस ठाण्यातून पळून जाण्याचा प्रयत्न केला अशी नोंद पाहायला मिळाली. त्यामुळे पोलिसांनी मनात आणलं तर गुन्हेगारांना सुतासारखं सरळ करता येतं हे दिसून आलं.
ज्या ठिकाणी सदरचं कृत्य केलं होतं ते ठिकाण दाखवण्यासाठी आणि गुन्ह्यात वापरलेले जे वीट होती त्याचा पंचनामा करण्यासाठी आज आम्ही या ठिकाणी घेऊन आलेलो आहे. या गुन्ह्याचा आणखीन काही यामध्ये आरोपी आहेत का निष्पन्न करून त्यांच्यावरती आम्ही योग्य ती कारवाई करीत आहोत. अशी जर का कुठे घटना घडली तर लोकांनी तक्रार देण्यासाठी समोर आलं पाहिजे. आम्ही त्यांच्यावरती कठोर कारवाई करून योग्य ती कायदेशीर कारवाई करीत आहोत.